नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण भोकरदन शहरात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ आहे आणि या ठिकाणी ही दारूची दुकान दिसत आहे. हे बघा, ही दारूची दुकान, हे बघा, हे बघा, ही दारूची दुकान दिसत आहे आपल्याला. हे स्मारकाजवळ ही दारूची दुकान आहे आणि इथून लोक दारू पितात आणि स्मारकाच्या गेटसमोर हे दारू पिऊन पडतात. हे बघा, आपल्यासमोर आता हे आहे सर्व सत्य परिस्थिती. हे बघा, हे हे स्मारक आहे आणि ही दारूची दुकान आहे. ही दारूची दुकान आहे. या स्मारकाजवळ ही दारूची दुकान. हे बघा, हे बघा, ही ही दारूची दुकान. या स्मारकाजवळ ही दारू दुकान आहे. आणि आता आपण जो दारू पिऊन जो व्यक्ती पडलेला आहे स्मारकाच्या समोर, हे आपण आता पाहणार आहे, लगेच पाहणार आहे. या ठिकाणी हा समोरचा एक व्यक्ती हा आहे, हा जो झोपलेला आहे. हे बघा, हे दारू पिऊन हा ठिकाणी हा व्यक्ती पडलेला आहे. हे स्मारक आहे आणि स्मारकासमोरच या ठिकाणी हा व्यक्ती दारू पिऊन झोपलेला आहे. हे बघा, हा दारू पिऊन झोपलेला व्यक्ती. हे बघा, हा व्यक्ती हा व्यक्ती दारू पिऊन झोपलेला आहे. हे बघा. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलने आज ही पोलखोल केलेली आहे. भोकरदन नगर परिषदेचे या ठिकाणी निष्काळजीपणामुळे हे सर्व काही घडत आहे. याला जबाबदार नगर परिषद, पोलीस प्रशासन आहे. महापुरुषांच्या स्मारकासमोर दारू पिऊन पडलेला व्यक्ती आपल्यासमोर. पाहूया पुढच्या भागात संबंधित व्यक्तीवर आणि समोरच्या अधिकारी हे यांच्यावर काय करतात आहेत, ते अधिकारी यांच्यावर कारवाई करणार का, पाहूया पुढच्या भागात. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश रोडकर. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.